नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोघात तिसरा आता सगळं विसरा Star Cast then and now. Makarand Anaspure आधी असे दिसत होते आणि आता असे दिसत आहेत. मकरंद अनासपुरे यांनी दाम्या हा नावाचा कॅरेक्टर प्ले केला होता. मृण्मयी लागू आधी अशा दिसत होत्या आणि आता अशा दिसत आहेत. मृण्मयी लागू यांनी हर्षदा हा कॅरेक्टर प्ले केला होता. तेजस्विनी लानोरी आधी अशा दिसत होत्या आणि आता अशा दिसत आहेत. तेजस्विनी लानोरी यांनी सुगंधा हा कॅरेक्टर प्ले केला होता. प्रसाद ओक आधी असे दिसत होते आणि आता असे दिसत आहेत. प्रसाद ओक यांनी समीर हा कॅरेक्टर प्ले केला होता. मोहन जोशी आधी असे दिसत होते आणि आता असे दिसत आहेत.